माथाडी मंडळ मुर्दाबाद! अरे माथाडी मंडळ मुर्दाबाद! अरे राजेश मते मुर्दाबाद! अरे राजेश मते मुर्दाबाद! अरे तानाशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी। अरे तानाशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी.
माथाडी नोंदणीकृत कामगारांना हटवून आणि एका कंपनीशी हात मिळवून अ, मिळवून अ, त्या कामगारांचा न्याय हक्क बाजूला करणारे राजेश मते, हे राजेश मते म्हणजे इथले अ, माथाडी कामगार मंडळाचे ते निरीक्षक आहेत. त्यांच्या विरोधात आज भीम बटालियन संघटनेतर्फे एक आंदोलन छेडण्यात आलेलं आहे आणि त्यांच्यासमोर माथाडी कामगार मंडळातली अ, सगळी कामगार मंडळी आहेत. आपण भीम बटालियन संघटनेच्या संस्थापिका अध्यक्षा आम्रपाली ताई धिवार यांच्याशी आपण बातचीत करतोय. नेमकं काय प्रकरण आहे आणि तुमच्या मागण्या काय आहेत?
गेली दहा वर्षापासून हे सगळे बघत असाल तुम्ही, माथाडी कामगार आहेत आणि झेड एफ म्हणून कंपनी आहे वडू बुद्रुकमध्ये आणि तिथे दोन हजार दहा पासून ही सगळी मंडळी जी आहेत ते ती कार्यरत आहेत आणि माथाडी मंडळामध्ये नोंदणीत आहेत, अधिकृत कामगार आहेत ती लोक. आणि राजेश मते यांना यांनी आणि कंपनीने जाणून बुजून या कामगारांना त्यांच्या कामापासून वंचित ठेवलेलं आहे. आणि ही लोक नोंदीत असताना राजेश मतेंनी दुसरी टोळी तिथे नोंदीत केलेली आहे आणि दुसऱ्या एका माणसाकडे ते कॉन्ट्रॅक्ट दिलेलं आहे, जे की कायद्यानुसार माथाडी मंडळाच्या नाईन्टीन सिक्स्टी नाईन ऍक्टनुसार नोंदीत कामगार जर तिथे कार्यरत असतील तर दुसरी टोळी तिथे नोंदीत केली जाऊ शकत नाही आणि ह्या कामगारांना त्यांच्या कामांपासून हटवलं जाऊ शकत नाही. तर त्यांची ही जी कामं आहेत तर ती अनधिकृतपणे काढून घेतलेली आहेत. तर त्या संदर्भात आम्ही पाठपुरावा माथाडी मंडळामध्ये केला होता, परंतु राजेश मते साहेबां राजेश मते साहेब धडधडीत टाळाटाळ करतात या सगळ्या गोष्टींसाठी. वरिष्ठांनी देखील त्यांना आदेश दिलेले आहेत, म्हणजे माथाडी मंडळातील सचिव असू द्या किंवा अध्यक्ष असू द्या, त्यांनी आम्ही ज्यावेळेस त्यांच्याकडे मीटिंग लावली आणि त्या मीटिंगमध्ये त्यांनी सांगितलं जाहीरपणे की राजेश मते तुम्ही जा आणि ह्या कामगारांना त्यांच्या कंपनीच्या गेटवर तुम्ही कामाला यांना रुजू करून या. परंतु राजेश मते साहेब आले खरं, पण फक्त पोलीस स्टेशनमध्ये आले, कंपनीच्या गेटवर ते काही आलेले नाहीत. आणि ह्या कामगारांना त्यांनी जाणून बुजून त्यांच्या अधिकारांपासून वंचित ठेवलेलं आहे. त्याच्यामुळे माझा त्यांच्यावर आरोप आहे की त्यांनी हे सगळं जाणून बुजून केलेलं आहे, कंपनीशी हातमिळवणी केलेली आहे. त्याचप्रमाणे जर अशाच कामगारांसोबत जर अशा चुकीच्या जर गोष्टी घडत असतील तर राजेश मतेंनी राजीनामा दिला पाहिजे किंवा राजेश मतेंचं वरिष्ठांनी निलंबन केलं पाहिजे, अशी माझी मागणी आहे.
माथाडी नोंदीत कामगार आहे. या ठिकाणी गेल्या कंपनीमध्ये पाच महिन्यापासून कामगारांचा पगार झालेला आहे नोंदीत कामगारांचा, आणि गेल्या दोन महिन्यापासून झेडएफ स्टेरिंग कंपनीने नोंदीत माथाडी कामगारांना दोन महिन्यापासून कामावरती घेतलेलं नाही आहे. आणि हा प्रश्न वारंवार आम्ही अर्ज माथाडी बोर्डाला दिलेले आहेत, गेल्या जवळपास पंचवीस अर्ज दिलेले आहेत, तरी माथाडी बोर्डाचे जे निरीक्षक आहेत राजेश मते यांनी टाळाटाळ करून उडवडूची उत्तरं देऊन गेले दोन महिन्यापासून कामगार बाहेर असताना कसलीही कारवाई केलेली नाही अजून आज काय.
म्हणजे तुम्हाला आतापर्यंत म्हणजे पाच महिन्यापासून पगारच नाहीये.
पगार पाच महिन्यापासून नाही आहे आणि जानेवारी, फेब्रुवारी, मार्च गेले दोन ते तीन महिने कामगारांनी सोळा सोळा तास काम केलेले त्या कंपनीमध्ये, आणि एप्रिल आणि मे दोन महिने काम कामगार बाहेर ठेवले कंपनीने, आणि गेल्या पाच महिन्यापासून एकही रुपया कामगारांचा पगार बोर्डात जमाही केलेला नाही कंपनीने आणि बोर्डाने पगारही केलेला नाही.
टी व्ही झिरो सहा या नोंदणीकृत टोळीचा मुकदमा आहे. वारंवार आम्ही मंडळामध्ये येऊन आमच्या तक्रारी, आमच्या घराणं आम्ही सांगत असतो. याच्यामध्ये मंडळाचे वरिष्ठ यांची वारंवार गाठ घेतल्यानंतर त्यांनी असं सांगितलं की मंडळाचे निरीक्षक यांना तुमच्या सोबत पाठवतो आणि कामगारांना कामावर रुजू करून घेण्याला सांगू. परंतु मंडळाचे निरीक्षक आले पण त्यांनी कुठेही कामगारांना रुजू करण्यासाठी कंपनीला आग्रही केला नाही. आतमध्ये जाऊन परस्पर तीन तीन तास त्यांनी मिटिंगा केल्या. काय केल्या यातलं आम्हाला काहीच माहीत नाही, पण आम्ही गेटवर गेलो त्यामुळं कंपनीने पोलीस स्टेशनला जाऊन आमच्या खोटे गुन्हे दाखल केले.
बर, काय म्हणून काय म्हणून गुन्हे दाखल केले?
खोटे गुन्हे की कामगार येतात गेटवरती अडवणूक करतात, दादागिरी करतात, पण त्या कंपनीमध्ये सगळीकडे सीसीटीव्ही कॅमेरे आहेत, कुठेही शहानिशा केली गेली नाही आणि आमच्या गुन्हे दाखल पोलीस स्टेशनने केले. त्यांना आम्ही सांगितलं की साहेब इथं सीसीटीव्ही चेक करा की असा काही प्रकार घडलाय का, तर असं काही शहानिशा न करता आमचे गुन्हे दाखल केले गेले. आणि झेडएफ शेअरिंग ही कंपनी सर्रास माथाडीच्या पावत्या बंद आहेत, कसली पुस्तकं नाहीत, पण स्वतःचं लेटर हॅड वापरून बेकायदेशीर माथाडीच्या नावाखाली पैसे उकळतीये आणि असं सगळं असताना बोर्ड त्याच्याकडे कानाडोळा करतंय.
म्हणजे एकंदरीत जर आपण पाहिलं जे कायमस्वरूपी माथाडी कामगार आहेत त्यांना विनाकारण कुठलीही नोटीस न देता कामावरून काढून टाकणं, त्यांच्या जागी लोक नवीन लोकांची नियुक्ती करणं, सगळ्यात म्हणजे महत्त्वाची बाब, पाच पाच सहा सहा महिने झाले त्यांना पेमेंट दिलं गेलेलं नाही, त्यांचा पगार दिला गेलेला नाही. आणि जर हे जाब विचारायला जर माथाडी कामगारांचे म्हणजे मंडळांचे जे आता जे आपण टोळीधारक म्हणतो आपण, हे ज्यावेळेस तिथं जातात तर त्यांच्यावर खोटे गुन्हे दाखल केले जातात. म्हणजे अशा पद्धतीनं हे सर्वसामान्य कामगारांची पिळवणूक होत आहे आणि त्याच्याच निषेधात आज भीम बटालियन संघटनेच्या माध्यमातून हा जो आक्रोश मोर्चा म्हणा किंवा जे काही आंदोलन म्हणा हे छेडण्यात आलेलं आहे. आणि इथले जे निरीक्षक आहेत त्यांच्यावर गुन्हा दाखल करा आणि त्यांच्यावर निलंबनाची कारवाई करा असं भीम बटालियन संघटनेची मागणी आहे. कॅमेरा पर्सन स्नेहा कुलकर्णीसह मी bureau chief Satish Rathod, Times of Pune. धन्यवाद.
कंचोडी. आपण हा रिपोर्ट पूर्ण पाहिल्याबद्दल शतशः धन्यवाद.